INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड नगरपालिकेचे अनेक भागात स्वच्छतेकडे दुर्लक्ष, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. अलीकडच्या काळात आरोग्याच्या बाबतीत अनेक समस्या जाणवू लागल्या असून अनेक भागात अस्वच्छतेमुळे अनेक आजार उद्भवू लागले आहेत. त्यामुळे नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. नागरिकांमधून वेळोवेळी स्वच्छतेची मागणी होऊ लागली आहे. सध्या शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड गावातील गोठणपूर चौक पासून ते काळाराम मंदिर चौकपर्यंत या ठिकाणी नागरिक सध्या गटारीतील अस्वच्छतेच्या समस्येला तोंड देत आहेत. कुरुंदवाड नगरपालिका हद्दीत अनेक ठिकाणी गटारी तुंबल्याने घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे दुर्गंधीचा त्रास तर होत आहेच, शिवाय डासांचा प्रादुर्भावही मोठ्या प्रमाणात वाढला आहे. परिणामी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गटारीत साचलेल्या घाणीमुळे येथील परिसरात दुर्गंधी पसरली असून यामुळे नागरिकांना नित्य व्यवहार करतानाही त्रास होत आहे. डासांचा उपद्रवही वाढला आहे. त्यामुळे ताप, डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. भागातील नागरिक नगरपालिकेकडे वारंवार स्वच्छतेची मागणी करत असतात. मात्र अद्याप या समस्येकडे नगरपालिकेने गांभीर्याने लक्ष दिले नाही. नगरपालिकेने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन गटारी साफ करण्याची मागणी नागरिकांच्यातून होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून आलोक कडाळे.